धुळे ओबीसी विद्यार्थी शिक्षक पालक विकास असोसिएशन व खानदेश वैधानिक विकास फोरम यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षण व समाजसेवेत भरीव योगदान दिल्याबद्दल विलास पाटील आणि मंदाकिनी पाटील यांचा गौरव समारंभ नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे औचित्य त्यांच्या ६१व्या वाढदिवसाचे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार शोभा बच्छाव होत्या. यावेळी माजी आमदार कुणाल पाटील, डॉक्टर दिनेश बच्छाव, माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डी. के. माळी, युवराज करनकाड, रमेश श्रीखंडे, एस. एन. पाटील, प्रतिभा माळी, आर. ओ. मगरे, चंदुनाना खोंडे, तारका विवरेकर, आर. के. माळी, आयोजक प्राचार्य अविनाश पाटील, डॉक्टर एस. टी. पाटील, चिटणीस काशीनाथ माळी व सरचिटणीस संभाजी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विलास पाटील यांच्या जीवनकार्यावर आधारित पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. विलास पाटील यांनी महानगरपालिकेत शिक्षक म्हणून काम करताना वंचित आणि ओबीसी विद्यार्थ्यांसाठी मोठे कार्य केले आहे. त्यांच्या या योगदानाची दखल घेत ६१व्या वर्षात पदार्पणाचे औचित्य साधून ग्रंथतुला व सन्मान सोहळा पार पडला. यावेळी आमदार कुणाल पाटील यांनी त्यांच्या बालवयापासून समाजसेवा करण्याची लागलेली सवय आणि जातनिहाय जनगणनेची गरज यावर प्रकाश टाकत सांगितले की, समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळण्यासाठी त्यांनी केंद्र शासनाला 11,000 पत्र पाठवली होती. त्याचा परिणाम म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातनिहाय जनगणनेचे आदेश जारी केले. सत्काराला उत्तर देताना विलास पाटील म्हणाले, मला समाजसेवेची प्रेरणा माझ्या आई वडिलांकडून मिळाली. उपेक्षित विद्यार्थ्यांना व माळी समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न आजवर केला आणि तो पुढेही सुरू राहील.
असं लवकर आलो होतो. मी 10चा कार्यक्रम होता, मी 11ला इथे हजर होतो आणि मी 15-20 मिनिटं वाट बघून नंतर म्हटलं एक ठिकाणी जाऊन यायचं म्हणून जाऊन आलो आणि त्याच्यामुळे थोडासा मला उशीर झाला. त्यामुळे गैरसमज करू नका, मी वेळेच्या आधी तुमच्या सर्वांच्या आधी या ठिकाणी आलेलो होतो. त्यामुळे आज तात्यांना या ठिकाणी शुभेच्छा देत असताना अत्यंत मनाला आनंद वाटतोय, कारण की ज्या माणसाने आपल्या स्वतःच्या आयुष्याची 60 वर्ष या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या बाहेर संपूर्ण राष्ट्रीय अध्यक्षपद भूषवत असताना समाजाचं काम करायचं काम केलं आणि या संपूर्ण जिल्ह्याला भूषणावं वाटेल अशा प्रकारचं काम या संपूर्ण जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये जे उभं करून ठेवलं आणि त्यामुळे आज तात्यांचा 60वा वाढदिवस साजरा करताना त्यांचा गौरव करत असताना अत्यंत मनाला त्या ठिकाणी समाधान वाटतंय. कारण आज आपण जे बघतो की या संपूर्ण देशामध्ये एका विषयाला फार मोठी चर्चा चालू आहे. आत्ताच केंद्र सरकारने मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण देशामध्ये जातीयगत जनगणना करण्याचा निर्णय त्या ठिकाणी जाहीर केला मागच्या महिन्यामध्ये फार मोठा निर्णय हा झाला आणि संपूर्ण देशामध्ये त्याचं कौतुक होत आहे. परंतु ही जनगणनाची मागणी जर कोणी केली असेल आणि ही जनगणना झाली पाहिजे, समाजवाईज जातीवाईज जनगणना झाली पाहिजे, प्रत्येक जातीच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका घेऊन त्याच्यामध्ये असंख्य लोक लढत होते. त्याच्यामध्ये आपले राष्ट्रीय अध्यक्ष विलासराव पाटील साहेबांचा अग्रगण्य वाटा होता, हे मला या ठिकाणी नमूद केलं पाहिजे.
माणसाचा विस्मरणाचा एक भाग असतो आणि त्याचं काम लोकांपुढे यावं असं या संमेलनांना वाटलं आणि त्यामुळे आजचा हा कार्यक्रम झाला. माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट अशी झाली की आमचे वडील जे होते कैलासवासी एस एस बापू, जे खूप कमी बोलायचे. आम्ही त्या बापूंना बघितलं नाही महात्मा गांधींना, पण आमच्या बापूंना बघितलेलं आहे जवळ. खूप शांत, अतिशय सरळ मार्गी, कोणाला नमस्कार करायचा नाही, मी कामाशी प्रामाणिक आहे, त्यामुळे मला कोणाला नमस्कार करायची गरज नाही, त्याच्यामुळे मला काही संकट येणार नाही अशी त्यांची धारणा होती. आमची आई काँग्रेस सेवा दलाची कार्यकर्ती, त्यामुळे तिच्याकडे स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासाची खूप माहिती होती. भोपाळला जेव्हा शिबिर झालं होतं त्यावेळेला रावट्यांमध्ये पंडित नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेल वगैरे सगळी मंडळी भोपाळला होती रावट्यांमध्ये, तेव्हा काँग्रेसचं शिबिर होतं त्यावेळेला. तर आमच्या काय आईकडे त्यावेळेला त्या विद्यार्थी दशेमध्ये होत्या, म्हणजे त्या कमलाबाईच्या विद्यार्थिनी आपल्या धुळ्यातल्या. त्यावेळेला त्यांच्याकडे बाहेर ज्यावेळेला हे मोठे व्यक्ती येतात त्यावेळेला त्यांच्यासाठी बादली भरून ठेवलेली असायची आणि मग साबण द्या, त्यांना रुमाल द्या, काय हवं नको ते विचारा, आणि ते आणून देण्याचं काम यांच्याकडे दिलेलं होतं. त्यामुळे तो एक वारसा मला लाभलेला होता. लहानपणापासून खूप सगळं आईच्या माहेर धुळ्यातलं असल्यामुळे खूप अशी माहिती मिळाली आणि त्याचा एक चांगला इम्पॅक्ट असा झाला की लहानपणापासून असं वाटलं की काहीतरी करायला पाहिजे, काय करायला पाहिजे हे नव्हतं माहिती, पण काहीतरी करायला पाहिजे. हळूहळू जसे चांगले लोक माझ्या आयुष्यामध्ये येत गेले त्या प्रकारे माझी वाटचाल होत गेली.